एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौरपदाच्या आरक्षणासाठी आज सोडत आरक्षण जाहीर झाल्यानंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींना येणार वेग. मुंबईतील मनसेचे नवनिर्वाचित नगरसेवक गटनोंदणीसाठी कोकण भवनात गटनोंदणीसाठी कोकण भवन इथे रवाना. मुंबई महापालिकेच्या राजकारणामध्ये मोठा ट्विस्ट. संजय निरुपम यांच्याकडून संजय राऊतांसोबतचा जुना फोटो ट्विट. या फोटोमुळे राजकीय वर्तुळात चर्चा. Not reachable असलेल्या सरिता म्हस्के अखेर ठाकरेंच्या संपर्कात. सरिता म्हस्के यांनी रात्री उशिरा घेतली मिलिंद नार्वेकरांची भेट. आज गटनोंदणीसाठी कोकण भवन इथे जाण्याची शक्यता. एमआयएमच्या नवनिर्वाचित नगरसेविका सेहर शेख यांच्या मुंब्रा हिरवा करून टाकू या वक्तव्याविरोधात भाजप आक्रमक. किरीट सोमय्या, निरंजन डावखरे आज मुंब्रा येथे करणार आंदोलन. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करणाऱ्या मंत्र्यांची यादी जाहीर. पालकमंत्रीपदाची आस लावून बसलेल्या भरत गोगावलेंना अखेर रायगडमध्ये ध्वजवंदनाची संधी. आज शिवसेना, भाजप आणि ठाकरेचे नेते एकाच मंचावर येणार. केईएम रुग्णालयाच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रमामध्ये होणार सहभागी. दावोसमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी केले मोठे करार. महाराष्ट्रामध्ये इनोव्हेशन सिटीची घोषणा. इनोव्हेशन इकोसिस्टमसाठी टाटा समूहाच्या प्रमुखांशी चर्चा. तर मुंबईला पूर्णपणे कचरामुक्त शहर बनवणार, फडणवीसांचं वक्तव्य. राज्यामध्ये भरघोस गुंतवणुकीसह नवतंत्रज्ञानही येणार. रायगड पेन ग्रोथ सेंटरसाठी एक लाख कोटींचे करार. मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार, फडणवीसांचा थेट संवाद. राज्यामध्ये चोवीस लाख लाडक्या बहिणी लाभापासून वंचित. ई केवायसी प्रक्रियेतील विचारलेल्या एका प्रश्नामुळे गोंधळ. कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नाही ना, या प्रश्नामुळे अनेक बहिणी लाभापासून वंचित.
Police Maza Newsच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.